नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण लय मजेत आहे बघा. आज एकदम रिलॅक्स आणि एकदम आरामदायक आहे, कारण आज आमच्या घरात कुणी नाही बघा. अख्खं घर आमचं सुनसान आहे, एक लेकरू नाही, काय नाही काय नाही, टी व्ही बघायला कुणी नाही, कारण ते त्यांच्या घर गावाला गेले. एकदम रिलॅक्स झालेत बघा. असं वाईट वाटतं ना घरात कुणी नाही तर तुम्हाला काय सांगा, खूप वाईट वाटतं. पण काय करणार, ज्याला त्याला जाणं गरजेचं आहे. मस्तपैकी चहाची फुरकी मारत मारत नाही का मी बी दुकानात चाललो आहे. आज पप्पा बी नाही का बहिणीला सोडायला गेले, त्यामुळे एकटाच मी येते, त्यामुळे दुकानाची जिम्मेदारीसुद्धा माझ्यावर आहे. आणि आज बघा पूर्ण बोर झालं एकदम. आणि डबा घेतला आणि डायरेक्ट दुकानात निघालो बघा. मस्तपैकी आपल्या गाडीला सेल्फ मारला आणि बंगाट निघालो बघा, एकदम वंग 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 करत निघालो बघा. आणि इथं बघा कसं पाणी सांडले, तेवढंच काय तर पुढं गेलं ना, हे बघा वातावरण गार, वरून हे गाडीवाला बघा टर्न मारतोय कसा डायरेक्ट, आणि पुढून जे सी बी येते, मग त्याला कट मारून निघलो की रिक्षावाला बघा कसा आडवा तिडवा आडवा तिडवा घुसतो बघा, आणि ओव्हरटेक बी मारून देत नाही. तसंच पुढे गेलं की ह्या टेलर म्हणलं येणार का, ते म्हणलं नाही येणार. मग तसंच मी जरा पुढे गेलं की माझ्यासमोरचा मोबाईलवाला भेटला बघा, त्याला डायरेक्ट गाडी अंगावर दोन्ही पाया घुसली, दोन्ही पाया घुसली की डायरेक्ट त्याला म्हणलं येतोच का बाबा दुकानापर्यंत सोडतो, पण नाही म्हणलं चला आज नाश्ता आणायचा. मग आम्ही दोघं गेलो नाश्ता आणायला, कारण आम त्याच्या बी दुकानाला कुणी नाही, माझ्या बी दुकानाला नाही. मग आम्ही इथं नाश्ता मिस्टर वडेवाला नावाचं दुकान आहे, तिथं आम्ही वडापाव घेतला मस्तपैकी, आणि मी हवा मारली, मग दुकान साफ केलं, आम्ही दोघं मिळून नाश्ता केला आज मस्त दोघांनी मिळून आज वडापाव खाल्ला. ते म्हणते तेरे बी पप्पा नाही मेरे बी पप्पा नाही. आम्ही मग मसनीचं पाया पडलं, मग आपल्या कामाला सुरुवात केली, ती काम यायला चालू झालं होतं ना. मग बघा आज अख्खं बोर वाटते, कारण पप्पा बी नाही आणि आज काम बी थंड आहे ना जरा, त्यामुळे एकदम बोर वाटतंय बघा. आज झोपायला नाही भेटलं काय नाही, एकदम बोर म्हणलं की बोर. पण काय करा, थोडं थोडं काम तर येत होतं, मग कामावर फोकस केला. आणि अवतार तर असला बेकार झाला होता ना, तुम्हाला काय सांगा, लय बेकार अवतार झाला. पण आपण महाग पुढे सरणारे माणसं आहेत, एकदम कामाला एकदम फॉर्ममध्ये पूर्ण काम फटाफट फटाफट करत होतो बघा, एकदम फटाफट, कारण आपण एन्जॉयवाले माणूस आहे. मग नाही का बॅग धरली, दाजी आलती ना दुकानात, त्यामुळे बॅग धरली आणि एका टेलरचे कपडे द्यायला गेलतो बघा. हे बघा आज दाजीसुद्धा दुकानात आलेले आहेत. मग मी एकदम रिलॅक्स झालो बघा दाजी आली की. मग नाही का चहावाल्याचा तलप आली, मग चहावाल्या फोन लावला, मग चहा आला. चहा आला की दोन चहा मला लागतात माहिती ना तुम्हाला. मग दो मी दोन चहा पिलो मस्तपैकी, आणि दाजीला एक स्पेशल चहा मागवला. आणि तसं नाही का मी दहा वाजता दुकान बंद केलं आणि बंगाट निघालो बघा बंगाट. आज मोबाईलवाला बी आज माझ्यासोबतच होता, तसंच आम्ही दोघं नाही का बंगाट निघालो एकदम झकासपणे, एकदम मार्केट बिर्केटमध्ये नाही का इकडं तिकडं नजरा मारत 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 डायरेक्ट आम्ही नाही का आज निघालो होतो एकदम फर्स्ट क्लासपैकी, एकदम बंगाट की तर आज मजा येत होती. कारण मग आज दोघं म्हणलं की एन्जॉय होतो ना, आणि पप्पा नसल्यावर बी नाही का खूप मजा येते दुकानात. तुम्हाला काय सांगा ते मी तुम्हाला नंतर सांगा आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये की आज किती मजा केली. तसंच त्या मित्राला नाही का त्या घरापाशी सोडलं, त्याला म्हणलं जा बाबा. मग नाही का आमच्या गाडीचं फायबर तुटलं बघा, ते मग ते फायबर म्हणलं तिकडेच टाकून दिलं गाडीचं खालचं, आणि म्हणलं जा भाई अभि तू घर पे. मग तसंच मी बी नाही का त्याला सोडलं आणि डायरेक्ट निघालो बघता.
एकदम बंगाट दिशेने. मग नाही का बिल्डिंगमध्ये पोचलो की मस्तपैकी साईबाबाचं दर्शन घेतलं बघा. पप्पा रोज घेतात, त्यामुळे मी पण रोज घेतो त्यांच्यासोबत. मग आज आपली व्हिडिओ इथंच थांबू. आप तुम्हाला आपली व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच आपल्या व्हिडिओ बघत राहा.